आणल्यापासूनच पहिल्या दिवशी 150 दिलो, पर वास मारली तिच्या नाकाला फुटला औषध.
खायली का मग?
आता चालू झालं.
कमी होते संडास.
संडास बी कमी झाले. पहिल्या नाही जरा चार बार त्या माणसानं 2.5-3 2.5-3 बांधली. 5 लिटरचं बकेट भरते एक वासराला.
बरोबर. तुम्ही म्हणल्यावर पाच एक टायमाला.
आता कोणी बी उद्या व्यापारी बी आला का तिला हिच्याकडे बघितलं की कासात रोग आला म्हणून.
चांगलाच फरक पडला तिला.
तिला पडला. आणि आता हिला काय फिरलेली म्हणलेलं तुम्हाला दहावा महिना लागला ते.
हम्म.
आता 25 तारखेपासून दहावा लागतो.
किती वेळेस फिरली होती?
6 वेळेस.
6 वेळेस.
आपलं मिल्क चार्जर खाली झाली का फिरली फिरली की मग डॉक्टर म्हणला कोटा साफ करा नाही विकून टाका म्हणला. ते राहत नाही, राहत नाही म्हणलं की बघत नाही. युट्यूबला बघितलं होतं मी, फोन लावलो नाशिकला डायरेक्ट. नाशिकला लागला की मग इथून नंबर भेटला तुमचा, पुन्हा तुम्ही दिलो. 200 प्लस चारले का चौथ्या सहाव्या दिवशी माझ्यावर आली, भरलो हिला.
200 प्लस किती दिवस चाललो?
6 दिवस.
6 दिवस.
तिनं वास मारली नाही, काही नाही, तिनं चालूच 2 टाइम दिली. 60 किलो वापरलो होतं आपण एका महिन्यामध्ये मिल्क चार्जर.
60 किलो किती म्हशीला?
3-4 म्हशी होता.
चार म्हशीला 60 किलो.
एका महिन्यात.
एका महिन्यात.
एका महिन्यात.
सगळ्या समस्या एकदमच झाल्या म्हणा की.
हिला चट्टा होता बाईला, तुम्हाला दाखवतो की.
हम्म, हम्म.
चट्टा नाही, काहीच नाही.
केस गेलेले.
हा, केस गेलते.
हम्म.
म्हैस फ्रेश.
हम्म.
आता तिला बी का तसलं झालं बघ, फोड फोड होते, फोड नाहीत काही.
पलीकडे.
पप्पानी कालच म्हणले सकाळी तिचे फोड गेले
हा. मध्ये गॅप पडल्यामुळे ती डबल झालं.
गॅप पडला जरा, जाणं झालं नाही घरामुळं पण.
हम्म.
आता कशाला गॅप पडते.
टोटल म्हशी किती आपल्या?
6.
सहा म्हशी का? मिल्क चार्जर बद्दल माहिती कुठून भेटली आपल्याला?
मला असं पहिलं सुरू होतं युट्यूबला भेटले होते राम सरांपाशी, ते चॅनल बघितलो.
अच्छा. किती दिवस झाले वापर चालू करून?
आता 1 तारखेपासून चालू केलंय.
1 तारखेपासून केलंय. आम्ही असं ऐकलं तर मध्ये तुम्ही बंद पण केलं होतं.
हा, बंद केलं होतं.
काय कारण होतं?
का असंच घरच्या अडचणी जरा, घर बांधायला चालू होतं, पैशाच्या अडचण होत जरा.
बर. आणि बंद केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट परत
म्हशी फिरल्या की.
परत फिरलं जाईल?
3 वेळेस म्हशी फिरल्या.
बंद केलं.
त्याला तर त्यावेळेस ही 2 राहिले, ती राहिल्या.
चालू केल्यानंतर काय काय समस्या दूर झाल्या मिल्क चार्जर चालू केल्यानंतर?
शेणाचा वास येऊ लागला. आता पातळ येले ते, मग ते युट्यूब बरोबर बघितलं होतं राम सरांचं की पोटात साफ झाल्याशिवाय ते गट्टे पण येत नाही. त्याच्यामुळे ते काय वाटलं नाही, गोळ्या ते चारल्या त्यांना. आता दुधामध्ये वाढ झाली.
म्हणजे
सगळ्या म्हशीच्या दुधामध्ये वाढ झाली.
झाले.
आणि जी गाभण राहत नव्हत्या ती गाभण राहिली. हम्म?
हा, ही 6 वेळेस फिरली होती, विकायची पाळी होती.
ठीक अलीकडली
हा विशेष म्हणजे गाभलेली म्हैस आहे.
छोटी का मोठी?
ही मोठी गाभलेली म्हैस आहे.
बरं, बरोबर.
9व्या महिन्यात गाभली होती ती, व्यापाऱ्याकडून घेतली होती आपण.
हा. हम्म.
आता तिला 9वा महिना आहे, आता 25 तारखेला 10वा महिना लागते तिला.
हम्म.
ही पण राहिले पहिल्या सोबत.
हा.
पहिला रिझल्ट कसा जाणवला तुम्ही मिल्क चार्जर चालू केल्यानंतर?
ते वचवचपणा करत होती.
बर.
वचवचपणा, हा नाही नाही खायची, पण किती बी टाकले की वचवचपणा करायची.
हं.
मग ते चालू केलं की तिला चट्टा पण होता, चट्टा पण हळूहळू कमी झाला.
हा.
खाजवत होती, फोड होती पुढे, लंपी झाल्यासारखं, ते पण क्लिअर झालं.
हं. हं. लंपी झाल्यासारखं.
आणि दुधामध्ये आपण जास्त वापरल्यामुळे मला 6व्या दिवशीपासून रिझल्ट चालू झाला.
सहाव्या दिवसापासून.
6व्या दिवशीपासून.
बरं.
वरवाले काय म्हणतात?
नाही, ते एका वरवाल्याने दूध बंद, चहा बंद केलं. त्या चुलत भावाने दिलता वरवा त्याने आपलं दूध चालू झालं, ते चहा चालू केलं.
हं.
आणि आपला गॅप पडला मिल्क चार्जर, ते मग म्हणले दूध बरोबर आहे मला.
हं. वास मारला.
असं हा वास मारायला म्हणले.
म्हणजे बंद पडलेला वरवेला.
चंदी पण कमी लागते बरं का. असं नाही की मग म्हशीला एवढी चंदी दिली असं मिल्क चार्जर दिला.
हा.
मिल्क चार्जर जर असलं का चंदी कमी लागते, मला अनुभव आहे.
बरोबर. किती कमी होईल?
तरी आपण किलो किलो कमी ठेवला चंदी.
एक एक किलो.
हा, संध्याकाळी अर्धा किलो, संध्याकाळी अर्धा किलो कमी चंदी ठेवली आपण.
तर 1 किलोचा
रिझल्ट तेवढा, हा रिझल्ट तेवढाच, रिझल्टला फरक पडला नाही.
एका म्हशीला.
चंदीचा खर्च किती अंदाजे?
तरी बी आपला 25,000 20,000 रुपयापर्यंत जाते वीस 22.
हं? 1 किलोचा किती येतो?
बघा की आता 40 रुपये किलो सरकी असतात त्या टायमाला, 40-45 रुपये किलो.
हा.
तरी बी कमीत कमी 40 रुपयाचा खर्च, कमीत 40-45 रुपये.
40 रुपये खर्च कमी झाला म्हणायचं मिल्क चार्जर.
हा,
त्याचा फायदा जास्त काय वाढला नाही?
फायदा म्हणजे दुधात क्वालिटी एक नंबर येते ना.
दूध वाढलं, दुधाची क्वालिटी वाढली, जनावराची.
हा, आणि पुढून जी ग्राहक जे होतं आपलं ते समस्या येणार झाली ना.
हा. समस्या येणार.
हा
म्हणजे बंद केलं की त्याची म्हणजे दूध घेणाऱ्याची समस्या येईल.
हा, समस्या येईल.
हा.
म्हणजे जसं राम सर सांगता सर्व प्रकारचे रिझल्ट तुम्हाला मिळाले.
हा, आरामशीर. हो,
आज तुम्ही समाधानी का?
हा, समाधानीच आहे. गेलोच नसतो समाधानी नसतो तर मी परत आणायला. आता काय जण काय म्हणते, 7,500 कशाला घालायचे बाबा, एवढे हे कशाला करायचे, हा रुपया नाही राहू द्या धंद्यामध्ये, पण जनावर चांगलं राहिलं की नाही, माणूस आला की मन बसलं बस. आणि का पाहिजे आपल्याला, आपलं नुकसान होणार की नाही,
जी झालेला खर्च आहे ती तुम्हाला काय वाटतंय?
काय वाटत नाही, वेस्ट तर नाही.
खर्च निघून तुम्हाला काय फायदा होतो वाटतं?
हा, फायदा होतो.
आणि हे मिल्क चार्जर आज जर नसतं तर आज काय समस्या असते आपल्या गोट्याची?
आता काय आपण बारली चारली असती आणि म्हैस खाटकाला विकावं लागली असती,
हम्म.
हो हो.
दुसरं काय झालं असतं
हम्म.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आपण?
नाही. मी तर सांगतोच. आता इथं शेजारी येतं, त्यांनी बघितले तर त्यांना आपण म्हणला की बाबा म्हैस फिरायला म्हणले, नाहीतर म्हैशीला रेडा लावायला ते.
हम्म. हम्म.
मग मी सांगितले बुवा असं असं हाय, घेऊन येऊ म्हणले.
वापरलंच पाहिजे.
नाही, प्रत्येकाला लय जणाला माहित होतं की म्हैस कशी होती ते.
हो.
हो ना.
डॉक्टरला जर फोन लावला त्यानं त्याला विचारा स्वतः, ज्यावेळेस तपासायचो त्यावेळेस मला ती काय शंका येऊ लागली, म्हैस राहत्या का नाही म्हणून.
बरं बरं.
6 महिन्याची गावणी निघालती, 8 महिने दूध दिल्या म्हशीने, 2 टाइम.
हा.
आपण बंद केलं पुन्हा, तरी दूध उचलाल तिथे.
हो. 8 महिन्यानंतर.
हा, आता यापर्यंत 90,000 रुपयांना मागून गेले म्हैस, द्यायचे नाही म्हणलं.
बरोबर. हम्म.
आता काय द्यायची गरज नाही तिला चांगली.
आता द्यायची नाही.
खूप छान सर, तुम्ही अनुभव सांगितला. आपलं नाव?
माझं नाव सुराज बाबुराव नांगराळे, राहणार मापूर, तालुका जिल्हा लातूर.
माझं नाव योगेश कुलकर्णी. दुकानचं नाव Mandakini enterprises, Manthale Nagar, market yard, Latur.
लातूरमध्ये सर्व खत, औषधं, मिल्क चार्जर उपलब्ध होईल?
सगळं सगळं भेटेल. मोबाईल नंबर 9923707100.
माझं नाव प्रशांत माने. माझा मोबाईल नंबर आहे 950355506.
धन्यवाद सर.